नमस्कार, मी रामदास कोकरे, जिल्हा सहआयुक्त, नगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर तथा नोडल ऑफिसर स्वीप लातूर. आज जागतिक वसुंधरा दिन. या पृथ्वीचं, या वसुंधरेचं रक्षण करण्याची ओळख करून देणारा दिवस व सध्या चालू आहे निवडणुकींची धामधूम, म्हणजेच लोकशाहीचा उत्सव. या वसुंधरेच्या रक्षणासाठी आपल्याला सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणे, कचऱ्यांवर रेफ्यूज, रियूज, रिसायकल, रेड्यूस व रिथिंक या पंचसूत्रींद्वारे शून्य कचऱ्याचं उद्दिष्ट गाठणे, वृक्ष संवर्धनाद्वारे पृथ्वीच्या पर्यावरणाचं रक्षण करणे, प्रदूषण थांबवणे, कार्बन उत्सर्जन थांबवणे व वेगवेगळ्या घटकाद्वारे होणारे प्रदूषण थांबवणे, सागरी प्रदूषण थांबवणे, सागरी जैवविविधतेचं रक्षण करणे, अशी भली मोठी यादी आहे पृथ्वीच्या या वसुंधरेच्या रक्षणाची. परंतु आपण जर लोकशाहीचं संवर्धन करायचं असेल, लोकशाही सदृढ करायची असेल तर फक्त मतदान करा, फक्त मतदान करा आणि आपल्या मतदानाने आपली लोकशाही बळकट करा. एवढंच आजच्या या जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मी आपणा सर्वांना आव्हान करू इच्छितो. तर आपण सर्वजण मिळून वेगवेगळ्या घटकाद्वारे होणारं प्रदूषण रोखून वसुंधरेचं संवर्धन करूया आणि मतदान करून लोकशाही बळकट करूया. सात मे दोन हजार चोवीस रोजी मी मतदान करणार आहे. आपणही मतदान करा.